एका राजाने महाल बांधला, दाण्या दाण्याचा गा, दाण्या दाण्याचा हो. दोनच खिडक्या एकच रस्ता, येण्या जाण्याचा गा, या धीरे धीरे हो धीरे धीरे. हो दोनच खिडक्या एकच रस्ता ठेवला येण्या जाण्याचा गा, या धीरे धीरे हो धीरे धीरे. एका राजाने माल बांधला दाण्या दाण्याचा आणि दोनच खिडक्या एकच रस्ता ठेवला येण्या जाण्याचा.
अरे बापरे.
सांगतो आता या लोकायले, असा तो राजा होता.
होय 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 होय.
त्या राजाने आपला महाल बांधवला बांधला कायचा कसा बांधला?
कसा?
दाण्या दाण्याचा. आणि त्याला दोनच खिडक्या ठेवला, एकच रस्ता ठेवला फक्त येण्या जाण्यासाठी.
अगं बाई, एकच.
ऐक समोर काय
अरे बापरे.
लाकूड फाटे सिमेंट रस्ता, लाकूड फाटे नाही विटा कशाचा आधार गा, कशाचा आधार हो. त्याने उष्ण आयुचे छत लावले, तो निर्गुण निराकार गा, या धीर धीर हो धीर धीर. त्याने उष्ण आयुचे छत लावले, ते निर्गुण निराकार गा, या धीर धीर हो धीर धीर. अंगणात त्याने भरून ठेवला, हा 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 अंगणात त्याने भरून ठेवला एक औद पाण्याचा गा. दोनच खिडक्या एकच रस्ता ठेवला येण्या जाण्याचा गा. ह्या धीरे धीरे हो धीरे धीरे. दोनच खिडक्या एकच रस्ता ठेवला येण्या जाण्याचा. असा तो राजा होता. त्याने एक महाल बांधवला तुमच्या आणि आमच्यासाठी. सगळ्या लोकांचा तिथं सुख सोयी तयार केल्या.
होय होय ना, बरोबर आहे.
लाकुडा फाटे नाही विटा कशाचा आधार त्याला, लाकुडा फाटे नाही विटा कशाचा आधार, आणि उष्ण आयुचे छत लावले तो निर्गुण निराकार. अंगणात त्याने भरून ठेवला एक हौद पाण्याचा आणि दोनच खिडक्या एकच रस्ता ठेवला येण्या जाण्याचा. असा तो राजा कोणता, असा कोण असा राजा तो कोणता आणि त्याने कोणता महाल बांधला हे तुले सांगायचं आहे. नाहीतर मी मारुती शाहीर या स्टेजवरती तुले झोडपल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेव.
सुना.
सर्वच सुख सोयी केल्या त्याने, सर्वच सुख सोयी केल्या त्याने आपल्या मालात गा, आपल्या मालात हो, पण प्रवेश नव्हता त्यात कुणाला आत येण्याचा गा. ह्या धीरे धीरे हो धीरे धीरे. प्रवेश नव्हता आत जाण्याचा, काय होत त्यात गा. ह्या धीरे धीरे हो धीरे धीरे. पण कोण उघडला दरवाजा तो, हा हा हा.
कोण उघडला दरवाजा तो मालखान्याचा गा, या धीर धीर हो धीर धीर. कुठे आणि तो कधी बांधला सांगा तो महाल गा, सांगा तो महाल हो. सभे पुढे तुम्ही उत्तर द्यावे जाळा सवाल गा, या धीर धीर हो धीर धीर. सांग शायरा तुला का कडला माझा अर्थ गाण्याचा, पण दोनच खिडक्या एकच रस्ता ठेवला येण्या जाण्याचा गा, या धीर धीर हो धीर धीर. एका राजाने महाल बांधला दाण्या दाण्याचा गा, दोनच खिडक्या एकच रस्ता ठेवला येण्या जाण्याचा गा, या धीर धीर हो धीर धीर.